नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहे दुधी halva. चला तर दाखवते तुम्हाला दुधी halva कसा बनव बनवायचा कशा पद्धतीने. एवढे मोठे आपण दुधी घेऊन आलेले आहे. हे बघा, गावठी दुधी लावलेला. हे बघा केवढी मोठी साईज. मोठे मोठे दोन घेतलेले आहेत. आपण कटिंग करून घेऊया, ते छोटे छोटे तुकडे करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने तुकडे करूया आपण. बंद कर. आपल्याला चालू केला. ते बघा, आपल्याला अशा पद्धतीने वरच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, इकडे आईने सुरुवात केली. दुधी खिस खिसून घेत आहे.
हा एवढा केसला किसला आहे.
हा बघा, एवढा खिसून झालेला आहे आणि त्याचा पाणी त्या टोपामध्ये काढून घेतलेला आहे.
गाळून काढलं.
हा बघा, टोपामध्ये गाळून काढलेला आहे.
पिलून काढायचा हो. किसून झाला ना का पिलायचं, पिलून काढायचं.
हम्म. आणि हा बघा किसलेला.
हा आता सुका झाला जरा ना.
हम्म. हो, हे बघा, मस्त पाणी काढून टाकलेलं आहे.
पाणी नाही ठेवायचं, पाणी अजिबात ठेवायचं नाही. हा बघ पाणी. अगं त्याला हे पाहिजे
हा बघा, असं तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत. बी वगैरे काढलेलं आहे. हा बघा, इकडे बिया वगैरे सर्व काढून टाकलेले आहेत. आणि हे साल वरची, ही साल वरची आहे काढून टाकलेली. आणि हे सर्व बी. हे बघा, हे बघा, इकडे अमृताताई पण आल्या आणि त्यांना काहीतरी बालपणीचं आठवलं की दुधीचं असं बियांचं काहीतरी करतात. ते बघा, हे
दुधीचं बियांचं काक्यात ओवून भाजायचं चुलीमध्ये, गोड लागत.
मस्त गोड लागतं.
गोड लागतात.
मग पोरांची पहिली भांडणं व्हायची.
हे बघा, आपण जो दुधी कापलेला आहे त्याच्या बिया त्या अशा काक्यामध्ये ओवतात. हे बघा, अशा पद्धतीने ओवून घेतात. तर बघूया त्या काय करतात त्या.
त्यांना लहानपणीची आठवण आली तर त्या करून दाखवतात आपल्याला. हे बघा इकडे आई पण करताय.
पोरांना आम्ही बारीक असताना, पोरा बारीक असताना आम्ही होऊन द्यायचो.
हम्म. बघा अशा पद्धतीने बिया ओवून घेतलेल्या आहेत. हे बघा काक्यामध्ये बिया ओवून घेतलेल्या आहेत.
दुधाच्या
हम्म. आता त्याला निकारावरती तंदुरीसारखं लावून द्यायचं ना.
भाजायच्या, तंदुरी सारखी भाजायची हो तिथं.
हम्म. हे बघा ह्या. हम्म. आता आपण निकारावरती भाजून घेऊया. चला जाऊया आपण. अशा पद्धतीने निकारावरती भाजून घ्यायचं. त्यांना बालपणीची आठवण आठवली.
कुणाची? कधी? आज
हे बघा
झाले तसे. थांब आता बघ तेच काम होईल बघ. थांब तर ठोकून
खायला गर्दी बघा किती.
हा बघ शेंगदाणे झालं.
दू
काय आहे?
हे बघा,
मला असं खायचं काम करायचं.
तयार झाली
हे बघा मस्तपैकी भाजून काढलेले आहे.
दुधीच्या बिया.
हे बघा
त्या खायच्या, त्या खाऊन काय भेटणार आहे?
आता दिसतो साखर.
त्या खाऊन आपल्याला काय?
दुधी तंदुरी.
हा मस्त भाजला.
हे बघा एक नंबर
व्हेज तंदुरी
हिच्या पण कॅमेरा चांगला आहे.
व्हेज.
खाऊन दाखव आता.
कशी टेस्ट आहे ते तुम्हाला सांगते. एक नंबर, मस्त
बाबा आम्हाला पण
करू बंद.
एकदम भारी. हे बघा
आम्ही जातो इथनं. ठीक आहे, मी तर सीन घेत.
छे.
मस्त
मस्त. हे बघा इकडे दुधीच्या बिया आपल्या तंदुरीसारख्या भाजून घेतलेल्या आहेत आणि आता मस्तपैकी खातात. कशा झाल्यात?
एक नंबर.
हा. सा प्रिन्सला आणि पूर्वीला माहितीच नाही, त्यांनी पहिल्यांदाच टेस्ट केलं.
याला काय हो मस्त, एक नंबर.
आवडली काय रे?
तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
हम्म. हे बघा ह्याला काहीच नाही लावलेला, मीठ पण नाही, मसाला पण नाही, पण टेस्ट एकदम भारी है ना प्रिन्स?
बघ असेच भाजून होत. हम्म.
आवडली टेस्ट?
पहिले आता बारीक होती ना तुमच्या एवढी, तेव्हा खायच्या. मग मग मस्त लागायचे.
मसाला वगैरे टाकू.
मस्त.
तूप टाकलेलं Priyanka.
हे बघा तुपामध्ये आईने इकडे टोप ठेवलेला आहे, टोपात तूप टाकलंय आणि त्याच्यामध्ये किसलेला आपला दुधी. हे बघा दुधी टाकून घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने हलवून घ्यायचा आहे पूर्ण मिक्स, चांगला शेकवायचा.
डालड्यामध्ये चांगला शेकून घ्यायचा.
डालडा टाकलेला हो आधी.
हम्म. भाजून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये दूध ॲड करायचा. हा बघा, हे बघा आपण दूध ॲड केलेलं आहे.
एवढेच लागेल.
हे बघा इकडे वेलची घेतलेली आहे आईने.
मावा पण टाकून घे.
वेलचीच्या नंतर मावा. हे बघा हे सर्व मिक्स करून घेतलं. साखर घेतलेली आहे. हे बघा.
पहिलं बघ. होईल आता आराम.
चला तर आपला दुधी halva तयार आहे एकदम मस्तपैकी. हे बघा भारी झालेला आहे. आता मंडळी कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला तर टाटा बाय बाय.